भारत-पाकिस्तान युद्ध असो किंवा अहमदाबाद येथे झालेले प्लेन क्रॅश असो, बहुतांश भारतीय न्यूज चॅनल अशा हृदयद्रवित करणाऱ्या बातम्याही इतक्या अतिरंजित पद्धतीने सादर करतात की बघून अक्षरशः डोकं फिरून जाते. हे सर्व कशासाठी? केवळ टीआरपीसाठी. भारतीय न्यूज चॅनल्सची सध्या टीआरपीसाठी चाललेली धडपड पाहून त्यांची कीव करावीशी वाटते. टीआरपी म्हणजे प्रेक्षकांच्या पसंतीचे मोजमाप करणारे एक साधन आहे, ज्याच्या आधारावर चॅनलला जाहिराती मिळतात आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होते. परंतु या टीआरपीच्या शर्यतीत भारतीय न्यूज चॅनल्सचे स्वरूप बदलले असून अनेकदा ते पत्रकारितेच्या मूळ मूल्यांपासून दूर जात असल्याचे दिसून येत आहे. कित्येक वेळा बातम्या सादर करताना अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून त्या सादर केल्या जातात, तर कित्येक वेळा बातमी सादर करण्याची एवढी घाई असते की मग ती सादर करताना कित्येक वेळा शब्दही घसरतात. तीच तीच वाक्ये पुन्हा पुन्हा सादर केली जातात, तेच तेच फुटेज पुन्हा पुन्हा दाखवले जाते. टीआरपी वाढवण्यासाठी न्यूज चॅनल्स अनेकदा सनसनाटी आणि अतिरंजित बातम्यांवर लक्ष केंद्रित करतात. शांत आणि माहितीपूर्ण पत्रकारितेऐवजी आरडाओरड, वादविवाद आणि भावनिक मुद्द्यांवर जास्त भर दिला जातो. सध्याच्या काळात टीआरपी हा शब्द केवळ एक तांत्रिक मोजमाप न राहता पत्रकारितेच्या नैतिकतेला आणि संवेदनशीलतेला ग्रासून टाकणारा एक भयानक प्रकार आहे. दुर्दैवाने ह्या प्रकारामुळे वृत्तवाहिन्या कोणत्याही दुःखद बातमीचे किंवा गंभीर दुर्घटनेचे ब्रेकिंग न्यूजमध्ये रूपांतर करून तावातावाने प्रदर्शित करतात. एखादी दुःखद घटना घडली की सामान्यतः लोकांना त्याबद्दलची खरी माहिती, वस्तुस्थिती आणि शक्य असल्यास मदतीची अपेक्षा असते. परंतु भारतीय वृत्तवाहिन्यांचे प्राधान्य हे सर्वात आधी, सर्वात जलद आणि सर्वात धक्कादायक अशा शब्दांचा भडीमार करून बातमी दाखवण्यावर असते, जेणेकरून त्यांचा टीआरपी वाढेल. याचा परिणाम म्हणून दुःखद बातम्यांचं सादरीकरण अनेकदा असंवेदनशील, अपमानास्पद आणि अनावश्यक नाट्यमय असते. उदाहरणार्थ, एखादा मोठा अपघात घडल्यास घटनास्थळी पोहोचणारे पत्रकार मृतांचा किंवा जखमींचा अक्षरशः पंचनामा करतात. रडणाऱ्या नातेवाईकांचे, आक्रोश करणाऱ्या कुटुंबियांचे क्लोजअप शॉट्स दाखवले जातात. त्यांच्या वैयक्तिक दुःखाचे प्रदर्शन केले जाते. मृतदेहांना दिल्या जाणाऱ्या श्रद्धांजलीचा देखावा तयार केला जातो आणि माईक व कॅमेरा मृतांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर रोखलेले असतात. हे सर्व केवळ टीआरपीसाठी. लोकांना सहानुभूती दाखवण्याऐवजी त्यांच्या दुःखाचा व्यवसाय केला जातो. नैसर्गिक आपत्त्या, दहशतवादी हल्ले किंवा मोठ्या राजकीय घडामोडींमध्येही टीआरपीचा खेळ सुरूच असतो. घटनास्थळावरून लाईव्ह रिपोर्टिंग करणे म्हणजे केवळ लोकांना थ्रिल देणे असते. बातमीतील सत्यता, सखोल विश्लेषण आणि लोकांचे प्रबोधन करण्याऐवजी सनसनाटी निर्माण करण्यावर त्यांचा भर असतो. असाच घडला घात, क्षणाक्षणाला अपडेट यांसारख्या शब्दांचा वापर करून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, भलेही त्या बातमीत नाविन्य काही नसेल. या टीआरपीच्या शर्यतीमुळे पत्रकारितेचे मूळ उद्दिष्ट हरवले आहे. समाजाला माहिती देणे, शिक्षित करणे, सत्य समोर आणणे याऐवजी आजच्या वृत्तवाहिन्या केवळ मनोरंजन आणि सनसनाटीच्या मागे धावत आहेत. यातून अनेकदा चुकीची माहिती पसरवली जाते. भारतीय वृत्तमाध्यमांना आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे.
टीआरपीसाठी नैतिकतेशी तडजोड करणे आणि दुःखद बातम्यांचा इव्हेंट बनवणे आता थांबवणे गरजेचे आहे. संवेदनशीलतेने आणि जबाबदारीने बातम्या सादर करणे हेच पत्रकारितेचे खरे कर्तव्य आहे आणि तेच लोकांचा विश्वास जिंकू शकेल, टीआरपी नव्हे. तुमचे ह्याविषयी काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.